आज आपण या त्रिकोणी गार्डनमध्ये आलेलो आहोत मॉर्निंग वॉकसाठी आणि तुम्ही पाहताय मी मॉर्निंग वॉकच्या ड्रेसमध्ये आहे. सकाळीच मी माझी मॉर्निंग वॉक करतो. आज तुम्हाला हे मी त्रिकोणी गार्डन दाखवतो आहे आणि दाखवणार आहे, तर तुम्ही सगळ्यांनी नक्की पहा. हे त्रिकोणी गार्डन खूप जुनं आहे आणि इथे मी रोज मॉर्निंग वॉकला येतो. तर चला आपण बघू त्रिकोणी गार्डनची हा नयनरम्य असं हे गार्डन आणि त्याच्या सभोवताली असणारे हे उंचच उंच टॉवर नक्कीच तुम्हाला सगळ्यांना आवडतील. तर बघूया आपण त्रिकोणी गार्डन. तर असं हे गार्डन आहे. या गार्डनमध्ये आम्ही रोज फिरायला येतो. आम्ही फॅमिली सगळेच फिरायला येतात आणि आमची मुलंसुद्धा इथेच या झोपाळ्यांवरती आणि या गेम्सवरती गेम खेळत असतात. बघा, मुली पण झोपाळा झुलत आहेत. आणि सुंदर असं हे गार्डन आहे, त्रिकोणी गार्डन. ह्याला एक जुना वारसा आहे. या गार्डनच्या बाजूने हा बघा, हा डॉग पण इथे बसला आहे, मस्तपैकी आनंद घेतोय सकाळचा. आणि ही कुटी, हे झोपाळे लहान मुलांसाठी इथे उभे केलेलं स्ट्रक्चर आहे सगळं गेमसाठी. आणि या गार्डनच्या चारी बाजूनी या बघा मोठेच मोठे असे हे टावर आहेत बांधलेले. असं हे त्रिकोणी गार्डन, याला हत्ती गार्डन म्हणून पण बोललं जातं, कारण याच्यामध्ये एकदा म्हणजे हत्ती लावला होता मोठा आणि त्या हत्तीवरती आम्ही खूप मजा केली लहानपणी. त्यामुळे हत्ती गार्डन. ही बघा, ही कुटी, सुंदर अशी कुटी बांधलेली आहे मस्तपैकी. आणि हे मस्त असं हे सुंदर गार्डन, हा व्ह्यू, हा ट्रॅक मॉर्निंग वॉकसाठी बांधलेला आहे. इथे BMCचं गार्डन आहे हे आणि याची देखभाल करायला सिक्युरिटी पण आहे. आणि खूप जुनं असं गार्डन आहे. इथे हे टॉवर्स, मोठे मोठे टॉवर्स, त्याच्या दोन्ही साईडनी मोठमोठे टॉवर्स आहेत. आणि मी इथे रोज येतो मॉर्निंग वॉक करायला आणि माझ्या शरीराला ऊर्जा प्राप्त करण्यासाठी, ताकद मिळवण्यासाठी आणि तुमच्यासाठी चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी मी माझं हे रुटीन आहे आणि इथे मी रोज फिरायला येतो रोज. तर शरीराची काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि मॉर्निंग वॉक करणं तर अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून प्रत्येकाने मॉर्निंग वॉक करा. हे बघा, इथे हे गार्डन आहे. इथे हे मस्त असं स्ट्रक्चर उभं केलेलं आहे, छानपैकी असं चौकी बांधलेली आहे. ही झाडं, हे बघा, हे झाड आणि हे टॉवर्स, किती सुंदर असा हा नयनरम्य असं हे गार्डन आहे. आणि या मॉर्निंग वॉक करणारी लोकं आहेत, सकाळीच आपल्या शरीराची काळजी घेणारी लोकं आहेत. आणि मुंबईच्या या धकाधकीच्या जीवनात आपण आपली काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे.
3ला येतो, 4ला येतो सकाळी, काय सांगता नाही.
तर हे गार्डनमध्ये अनेक ओळखीचे लोकं माझ्या येतात आणि हे आज गार्डन मी तुमच्यासाठी शूट केलं आहे. व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन आणि तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळेल. तर हा शॉर्ट व्हिडिओ असला तरी हे गार्डनचं जे वर्णन करतो आहे मी, ते वर्णन अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे, कारण या गार्डनमध्ये खूपशी अशा आठवणी जोडल्या गेलेल्या आहेत. आम्ही पण लहानपणी इथे खेळायला यायचो, मजा करायचो. आज आमची मुलं इथे येत आहेत. आता ह्या ताई आल्या आहेत गार्डनमध्ये, ह्या पण माझ्याबरोबर मॉर्निंग वॉकला येतात. असं हे संपूर्ण असं हे गार्डन. तर आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा आपण डॉगकडे आलो आहेत. बघा हा डॉग किती मस्तपैकी शांतपणे बसला आहे. असं हे नयनरम्य गार्डन तुम्हाला आज दाखवलं. आणि या साईडला सुद्धा एक मंदिर आहे, साईबाबांचं मंदिर आहे. आणि हे सुंदर असं गार्डन तुमच्यासाठी शूट केलं. तर आज मी इथेच थांबवतो. सगळ्यांनी आपली काळजी घ्या, शरीराची काळजी घ्या, व्यायाम करा, कसरत करा, फिट राहा. चला सगळ्यांना पुन्हा मैत्रीपूर्ण जय भीम.